नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉगिंग ब्लॉगिंगची सुरुवात होते संध्याकाळी, कारण आम्ही निघालो आत्ता हॉस्पिटलला. काय गं ठेवते
एवढा आधी पिऊ दे माने
ठेवते. तर आम्ही हॉस्पिटलला निघालो आहे, कारण आत्ता बघितलंच मॅडमांची तब्येत बिघडली आणि तिकडं गेलं की ते आजारी पडत्या, परत मी इकडे येत्या परत आणि हॉस्पिटल वगैरे परत आणि बरी झाली आणि परत तिकडे जावा, परत आणि दहा दिवसांनी ते आजारी पडणार, असं चालू आहे आमचं. तर मी काय तिकडे गेलो नाही, कारण ह्या मॅडम एकदम आजारी पडल्या, तिला सर्दी खोकला झालेला आहे. तर ज सर्दी खूपच झाली आणि खोकला पण, आणि रात्री झोपलं तर लई जास्तच खोकत्या, बस असं ते. तर म्हणून आता निघालोय. आणि ह्याच्यामुळंच दोन दिवस मी काय व्लॉगिंग केलं नाही. मी येऊन दोन तीन दिवस झाले इथं आणि ही आजारी आहे त्याच्यामुळे मी काय व्लॉगिंग केलेलं नाही. मग आत्ता हॉस्पिटलला निघाले, म्हटलं आता इतके दिवस म्हणजे दोन दिवस झाले म्हटलं काय व्लॉगिंग वगैरे केलेलं नाही आहे, म्हणून म्हटलं की करावं. हां विठ्ठल विठ्ठल जिजा, डोकं कुठं आहे डोकं? हां जीप कुठं आहे? जीप जीप डोळे कुठे आहेत? डोळे डोळे कुठे आहेत? डोळे <laughs> तिथं आरशामध्ये बघून लागल्या. आणि सामान का नाही, काय झालं आज मला होती ऑर्डर आणि सामान निम्म माझ्या स्टुडिओमध्ये नेऊन ठेवलं, म्हणजे रूमच आहे आणि तिथं निम्म, होय तुझंच आहे बाळ ते, तिकडं नेऊन ठेवलं आहे आणि निम्म सामान इथं सगळं वर रचून ठेवलेलं आहे. त्यामुळं मी काय तिकडं आता स्टुडिओ बंदच आहे माझा, आता मी काय क्लास घेत नाही घेत नाही आता थोड्या दिवसात चालू करायचं म्हणते घ्यायचं, कारण मुली पण येत आहेत. तर मला जास्त मुली घेता येत नाहीत क्लासला, दोन किंवा चार, जास्तीत जास्त चार चार मुली घेता येतात, जास्त त्याच्यावरती मी घेत नाही, कारण मला पण एवढं हे होत नाही हँडल. टोपा काढायचा नाही, सर्दी आहे की नाही. तर असं आहे, कारण ही लहान आहे त्यामुळे मला काय घेता येत नाही. तर आता हॉस्पिटलला निघालोय आणि माझं पण बिघडलेलं, कारण मी पण मी काय आहे असं घरात गोळ्या वगैरे खाऊन बरी झाले, हॉस्पिटलला काय मी गेले नाही. पण आता लहान मुलांचं जरा वेगळं असतंय, बाळ आहे वे ते, लहान मुलांचं जरा वेगळं असते. म्हटलं की हॉस्पिटलला नेऊया. दोन दिवस बघितलं घरातलं औषध पाजून पण त्यांना काय कमी आलेलं नाही तिचं, म्हणून म्हटलं की नेऊया. आणि अजून आमच्यात फर्निचर करायचं चालू आहे, तर तुम्हाला काय काय केलं ते दाखवते आधी फर्निचर. आजीला घेऊन निघालोय.
मम्मी नाही म्हणायचं, आई म्हणायचं. आई म्हण आधी, आधी आई म्हण. चप्पल घाला म्हणलं, बघायला लागले चप्पलाकडे. चप्पल घालते का बघायला लागले. अम्मा पप्पा आले, पप्पा आले.
ओलो कुठं चाललं? कुठं चाललं?
हॉस्पिटलमध्ये पोचल्यानंतर खूप गर्दी होती. जवळजवळ दहा ते बारा नंबर पुढे होते आणि एक तास तरी लागणार होता आमचा नंबर यायला. विचार केला की घरी जाऊन लगेच येऊया हॉस्पिटलमध्ये, कारण हॉस्पिटल पण जवळ आहे. पण परत आणि जा आणि परत आणि या आणि नंबर गेला तर मग आणि प चार पाच नंबर सोडल्याशिवाय सोडत नाहीत, म्हणून थांबायचा निर्णय घेतला. एक तास तास दीड तास आम्ही वाट बघितली, परत आमचा नंबर आला आणि त्याच्यानंतर चेकअपसाठी दाखवलं आणि जिजा पण शांत बसली होती ते चेकअप करताना.
हा. सर्दी आणि खोकलाच आहे. रात्री जास्त खोकत होती काल रात्रीपासूनच.
आणि जास्त काय तिला नॉर्मल खोकला आणि सर्दी जास्त झाली होती, पण मागच्या वेळेसपेक्षा कमीच झालं होतं. डॉक्टर म्हणले काय नाही, आपलं औषधानं ते कमी येईल.
तुमची मोठी झाली, लय दिवस झालं मी बघितलं.
Oh my God guys, oh my God, हे काय आहे तुमचं? काय मागवलंय तुम्ही?
ओय.
ओ my God, आई शपथ, आई शपथ, आमच्यापेक्षा चांगला ट्रायपॉड आहे की.
यो एक्सक्यूज मी, कोसा आम्हाला दृष्टी लावू नका काय मॅडम.
अगं काय केलेस?
पनीर पुलाव केलाय.
आम्हाला आमंत्रण विमंत्रण काय?
व्हेज पनीर पुलाव केलाय.
होय,
वास येते का चांगला?
येतोय वास छान यायला लागलाय, म्हणून तर म्हटलं, म्हणून तर आलो इथं आत.
दाल तडका करणार आहे त्याच्याबरोबर.
होय.
हॅलो.
तर हॉस्पिटलमधून आत आत्ताच आलो आहे आणि आमच्या मॅडम झोपल्यासुद्धा आल्या आल्या, कारण तिला खूप कंटाळा आलेला आणि आता औषध पण पाजलेलं नाही आहे. उठली तर औषध पाजणार आहे, नाहीतर असंच झोपून देणार आहे, कारण एकदा उठली तर खूप किरकिर करते. आणि आता थोडे मी रील्स काढलेत खूप दिवसानंतर, म्हणजे एक वर्षानंतरच रील्स काढल्यात. आता पहिल्यासारखी ॲक्टिंग राहिलेली नाही आहे माझी, पहिल्यासारखे एवढं मला आता रील्स काढता येत नाही आहेत आणि कॉन्फिडन्स पण कमी झाला. तर हे झालं आहे एवढं फक्त. आणि ह्याच्यावरती सलमाईक लावायचं बाकी आहे, अजून हँडल वगैरे लावायचं बाकी आहे. इथं फर्निचर काढून कापून नेतात बाहेर. आता इथलं झालं आहे, आता बेड पण करायचं राहिलं आहे अजून, आणखी दाखवते तुम्हाला. तर हे केलं आहे एवढं फक्त राहिलं आहे आणि इथलं कप्प्याचं करायचं आहे ते तेवढं म्हणजे इथलं आता करायला लागल्यात. आणि हे मशीन निघत नाही त्यामुळं इथलं रिकामं सोडलं, इथून इकडं येणार दरवाजे, कारण मशीन बाहेर काढायला परत प्रॉब्लेम येणार.
तर हे आहे पनीर पुलाव आणि ह्याची भाजी बीन्स काय म्हणतात त्याला, त्याची भाजी आणि चपाती.
नको नको त्यांना त्यांना पाय गुतलो पडल्या बोंबईची त्यांना त्यांना असलं असलं गाणं म्हणू की मोठ्या नेता.
तर आमच्या आजीचा एकीकडेला मालिका चालू होती, खूप दंगा असतो आमच्या घरात, लहान मुलं आहेत त्यामुळं. आणि जिजाला हा भात खूप आवडला काकीनं केलेला. मी काय केलं तर खात नाही, बाकी दुसरं काय <laughs> केलं तर का नाही, दुसरं नवीन तिखट वगैरे जास्त खाते, तिला आवडतं तिखट खायला पण गोड खात नाही. तर तिला हा भात खूप आवडला, म्हटलं आता परत आणखी एकदा बघून तिला हे करावं, भरवावं. आणि इथं मावशीची आणि भाचीची मस्ती चालू होती.
चाली चाली करा, चाली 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 कर, चाली चाली कर.
ए आता आता बघ. बोलो बोलो. जेवली आता बसायला लागले ग.
बघ की.
आ,
तुम्ही चाली चाली करा केस तेवढी जेवण.
झोपा की मॅडम, आता रडू नकोस बरं का. रात्रीचे एक वाजले, ते एक दीड वाजल्यात आणि या मॅडम अजून झोपलेल्या नाही आहेत, म्हणजे जागीच आहे ती. हॉस्पिटलमधनं आल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं झोपली असेल हार्डली, त्याच्यानंतर उठली लगेच आणि आता खेळायला लागलं. मला झोप यायला लागली, आली म्हणजे लई झोप आली. आणि ही काय झोपना, काल पण तसंच केलं, एक वाजता झोपली काल. आणि एक वाजता कुठं, तीन अडीच तीन वाजेपर्यंत अशीच नुसतीच किरकिरत होती. जास्त आजारी पडल्यावरच अशी करते, नाहीतर असं दमवत नाही. रात्री आठ नऊचं तिचं टायमिंग असतं झोपायचं. आता आजारी पडल्यापासून दोन दिवस झालं जरा लेट झोपायला लागल्या, दमवत नाही पण खेळत बसत्या, झोपत नाही लवकर. हॅलो गाईज, डोकं कुठं आहे आमचं? डोकं कुठं आहे डोकं? धर. हे नाकात सोडायचं तुझ्या, कुणाचं आहे ते? तर हा व्लॉग मी इथं सेंड करणार होतो, पण आठवलं की मला फ्रीजबद्दल जास्त, मम्मीच्या घरच्या फ्रीजबद्दल जास्त विचारलेलं, तर म्हटलं की उद्या फ्रीजचा टूर देऊया, मग उद्याच व्हिडिओ बंद करूया. आणि.
तर काल होतं Indian Navy Day आणि जसं की सगळ्यांना माहीत आहे आमचे आपले फौजी साहेब इंडियन नेव्हीमध्ये आहेत. तर त्यांचा काय कॉन्टॅक्ट होत नाही आहे, म्हणून म्हटलं की <laughs> व्हिडिओच्या थ्रूच त्यांना हे करूया, हॅप्पी Indian Navy Day से हे करूया, विश करूया. तर त्यांचे त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट होत नाही आहे कारण ते गेलेच सेलिंगला अदर कंट्रीला आणि गेले दहा दिवस झाले काय त्यांचा कॉल नाही, मेसेज नाही, काहीच नाही. तर उद्या फायनली त्यांचा कॉल येतो आहे. तर असं झालं आहे. ते आम्हाला ग्रुपवरून कळतं की कधी येणार आहेत वगैरे काय, आधी चार दिवस सांगतात ते शिप कधी परत येणार आहे. तर उद्या खूप दिवसांनी त्यांचा कॉल येतो आहे आणि तसं महिना महिना दीड दीड महिना तसं त्यांचं बोलणं झालं होत न नसायचं आधी, पण आता थोडं थोडं अधूनमधून दहा पंधरा दिवसांनंतर होते जर सेलिंगला गेलं तर शिप. तर आणखी एकदा हॅप्पी Indian Navy Day. तर मला खूप कमेंट येत होत्या मम्मीच्या फ्रीजबद्दल. तर हा Fridge आहे हे हायरचा, हायर हेअर काय म्हणतात काय माहिती नाही मला, जवळ दाखव की. हां, तर हायरचा Fridge आहे, टेन इयर वॉरंटी इथं दिली आहे आणि ह्या साईडला ना टू इयर वॉरंटी लिहिल्या. नेमकं काय विषय मला पण एवढा माहीत नाही. तर हायरचा आहे आणि इथं सेटिंग्ज आहेत सगळ्या, इथं दिल्यात सेटिंग सगळ्या. इथं Fridge करायचं असेल, फ्रीजर करायचं असेल, ऑटो सेट वगैरे इथं आहे. आणि वरती आहे ते ग्लास आहे पूर्ण सगळं हे. आणि ह्याला आहेत ते दोन कप्पे आहेत आणि हा पूर्ण एकच Fridge आहे. घरी आलेल्या पाहुण्यांना काय वाटतं की हा सेपरेट आहे, हा सेपरेट आहे, तर तसं नाही आहे, पूर्ण एकच Fridge आहे हा. आणि वरती आहे ग्लास, बा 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 वरती ग्लास आहे आणि ह्या साईडला हे फ्रीजर आहे, तो आम्ही फ्रीजच केला आहे. तर ह्या साईडचा आधी दाखवते. तर हा असा आहे. तर इकडं मम्मीनं आमचे सगळे मसाले वगैरे ठेवलात आणि हा कप्पा जास्त यूज नाही होत, ह्याचं फ्रीजरच केलं आहे. मग इथं सगळे दूध वगैरे ठेवतं. इथं पण खाली काय काय ठेवलं आहे आमच्या मम्मीनं. इथं आईस करायचं आहे, बर्फ करायचा आहे. तर हा कप्पा छोटा आहे इकडच्या ह्या साईडचा. आणि ह्याचं कसं आहे माहिती आहे का, हे असं आहे, हे असं केलं ना, असं बर्फ साठला की असं हे फिरवायचं असं, मग ते बर्फ त्या खाली ह्याच्यावर पडतो, मग ह्यातनं काढायचं. तर हा एक कप्पा आहे आणि खाली पण काय काय दिलेलं आहे सामान ठेवायला. तर हा एक कप्पा आहे आणि दुसरा कप्पा आहे हा. तर हा वरती इथं मम्मीनं भाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत. हा जरा मोठा आहे, इकडं पण भरपूर सामान बसतंय. आणि खाली आमच्या मम्मीनं डाळी वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि इथं आपलं बेसिक जे सामान भाज्या बिज्या काय काय असतात ते सगळं ठेवलं आहे. तर एवढा मोठा Fridge आहे. आणि काय तर हे असं ठेवलं आहे सध्या. तर घरात घरातलं काम चालू आहे त्यामुळे व्यवस्थित सेट केलेलं नाही आहे सगळं. आणि ह्या Fridgeची किंमत बघायला गेली तर हा Fridge कुठून घेतला ते सांगते. तर हा Fridge सांगलीतून जे एस एफ सी मॉलच्या खाली जे रिलायन्स आहे ना, रिलायन्स मॉल आहे ना तो, हां रिलायन्स मॉल, तर तिथून घेतलेला आहे. हां, तर ह्याची किंमत तर ह्याची किंमत ऐंशी हजार पडली आहे. आणि यायचं जायचं ते वेगळंच दिलेलं आहे. तर ऐंशी हजारचा हा Fridge आहे. तर असा आहे हा Fridge दाखवला तुम्हाला फायनली. इतक्या कमेंट्स येत होत्या तुमच्या मम्मीच्या घरातला Fridge दाखवा, Fridge दाखवा. तर हा असा आहे. आणि वरती बघू शकता आपलं फर्निचर पण, हा हे कपाट आज बसवलं सकाळी, तर अजून त्या वेगळं काय दाखवत नाही. आणि एकच एकच बघून ऑडियन्सला पण बोर होतं, असं होतं. म्हणजे एकच एकच कंटेंट बघून ते पण बोर होतात. त्यामुळं माझं पण असंच नॉर्मल रुटीन आहे रोजचं. कधी तर कुठं तर बाहेर गेलं ते तेवढं दाखवता येतं, पण रोजचंच घरातलं हे करतोय, देवपूजा करतोय, हे करतोय, ते करतोय. आणि असं तसं मला सासरी पण काहीच काम कर करत नाही मी, म्हणजे नस काम नसतंच, फक्त देवपूजा आणि भांडी किचन कट्टा तेवढंच झालं. आणि कधी कधी मी भांडी आमच्या सासूबाईच घासतात असं होतं, कधी कधी मी घासते. देवपूजा तेवढी रोजची असते माझ्याकडं. बाकीचं मग जिजाचंच काय असेल ते बघायचं, तिची आंघोळ पाणी वगैरे सगळं खायला वेळेला मी ते ते माझं मी बघते. तर असं होतं. आणि इकडं मम्मीकडं तर मी काहीच काम करत नाही. जेवण पण मम्मीची मम्मी तेच ते करते. कुठं आपलं झाडू वगैरे मारणं किंवा कमी कणिक वगैरे मळून देणं एवढंच असतं, बाकी काही नसतं. आणि असं आहे, त्यामुळं रोज जर काय करणार ना असं होतं. त्यामुळं डेली ही व्लॉगिंग मी गेले पंधरा वीस दिवस मी डेली टाकते आहे काय ना काहीतरी कंटेंट शोधून. पण आता कंटेंटच सगळे संपलेत. आता माझं क्यू एन ए व्लॉग पण मी म्हणते उद्या शूट करायचं, उद्या किंवा परवा. ते मी टाकलेलं नाही. मी क्यू एन ए व्लॉग मी शूट केलं होतं, पण काही टेक्निकल इश्यूमुळं ते म्हणजे काय झालं की आमच्या इथं फर्निचर पण चालू आहे पप्पांच्या घरी इथे, म्हणजे फर्निचर चालू आहे, तर त्या आवाजानं पण जरा हे होत होतं, मला जरा डिस्टर्ब होत होतं. मी केलेला शूट पण काय झालं की रिंग मी इथं समोर रिंग लाईट लावली होती, मी इथं बसून व्हिडिओ शूट करत होते, तर असं झालेलं. पण ते काय वेगळाच त्या चेहरा काळा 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 असं काय वेगळंच दिसत होतं, त्यामुळं मी ते सगळे क्लिप डिलीट केल्या. असं झालं, म्हटलं आता परत आणि मला शूट करावं लागणार, तर असं झालं. त्यामुळे ते मी काय शूट केलं होतं, मी सगळे क्वेश्चन आन्सर सगळं मी जवळजवळ एक तास लावला मी त्या ह्याला, असं झालं. कारण ते पलीकडं पण सारखं वाजवायचे, म्हणजे त्यांचं काम चालू होतं आणि माझं मी मध्येच थांबायचे असं चालू होतं, त्यामुळं ते काही मी टाकलं नाही. तर असं आहे, बघितलाच असेल इथंपर्यंत आलाय त्याच्यासाठी thank you. तर असं आहे, तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि असंच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा, असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि हा व्लॉग मी इथंच एंड करते, भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.